तर प्रेक्षकांनो, मधुभाऊ जे आहेत ते आपल्याला आता ठरलं तर मग या मालिकेमध्ये खूप कठोर असे वागायला मिळ दिसत आहे. खूप कठोर जे आहेत ते वागताना दिसत आहे. आता मधुभाऊ जे आहेत त्यांना असं वाटतंय की अर्जुनने सायलीचा वापर करून घेतला, त्यामुळे मधुभाऊ खूप चिडलेले आहेत. मधुभाऊ जे आहेत ते आता अर्जुनवर बलात्काराची केस कोर्टात टाकणार आहे. आता अर्जुनबद्दल काहीही अर्जुनवर काहीही केस टाकणार आहेत. तर आता अर्जुन यामध्ये सगळा पूर्णपणे अडकला जाणार आहे. आता मधुभाऊ जे आहेत ते अशा केस टाकल्यामुळं आरोपी म्हणून अर्जुनला कोर्टात सादर करा म्हणजे उभं राहावं लागणार आहे. आणि मधुभाऊंच्या याच वागण्यामुळे आता सायलीला मधुभाऊंचा खूप राग येणार आहे. परंतु सायली आणि अर्जुन आता काही लवकर एकत्र आपल्याला मालिकेत दिसणार नाही आहे, कारण की आता मधुभाऊ जे आहेत ते या दोघांमध्ये असे उभे आहेत की हे दोघं एकत्र येऊ शकत नाही. त्यामुळे मधुभाऊंचं वागणं, त्यांचा जो सिरियलमधला रोल आहे तो जो दाखवत आहे तो कुणालाही आवडत नाही आहे. बरेचसे प्रेक्षक आता मालिका बघणं सोडत आहे, कारण म्हणजे मधुभाऊ. मधुभाऊ खूप कठोरपणे वागत आहे आणि अर्जुन सायलीला वेगळं करण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. आता अर्जुनवर जी बलात्काराची केस टाकली आहे मधुभाऊंनी, त्यामुळे आता अर्जुनचा खेळ खल्लास होणार आहे, कारण की आता अर्जुन पुरता यात अडकला जाणार आहे, सुभेदार फॅमिली यात अडकली जाणार आहे आणि सायली यात तयार नसते, परंतु मधुभाऊ तिला शपथ देतात, त्यामुळे सायलीला देखील होकार द्यावा लागतो कोर्टामध्ये आणि अर्जुन यात पूर्ण अडकला जाणार आहे. त्यामुळे मालिके मालिकेचं कथानक खूपच असं वाईट चाललेलं आहे, परंतु कधीतरी नीट व्हाय होईल याची अपेक्षा सर्व प्रेक्षकांना आता लागून लागली आहे.